निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. 17 दुचाकी, 2 चारचाकी आणि 43 टायर चोरणाऱ्यांच्या आळेफाटा पोलिसांनी आवळल्यात मुसक्या. जुन्नर तालुक्यातील महत्त्वाचे ठिकाण ते म्हणजे आळेफाटा आणि याच आळेफाटा परिसरातून श्रीकांत भुजबळ यांची चारचाकी चोरीला गेल्याची फिर्याद आळेफाटा पोलीस स्टेशनला दाखल झाल्या होत्या. त्यानंतर पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांनी तपासकामी एक पथक तयार करून रवाना केली असता सदर पथकानं शुभम भाऊसाहेब घुले राहणार जांबूत तालुका संगमनेर, त्याचबरोबर आदित्य सुदाम केदारी राहणार पळशी वनकुटे, रोशन गोरक्षनाथ भोवर राहणार वाखुर्डे सुपा पारनेर, सुनील सुरेश मधे राहणार खांबा वरवंडी संगमनेर यांना ताब्यात घेतल्यानंतर खाकी वर्दीचा हिसका दाखवला असता सदरचा गुन्हा केल्याचे कबुली त्यांनी दिली आहे. कृष्णा सोमनाथ शेजूळ राहणार वाखुर्डे सुपा पारनेर, त्याचबरोबर आकाश शेंगाळ राहणार वाखुर्डे सुपा तालुका पारनेर हे फरार झालेत. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश तायडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुंबरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, भीमा लोंढे, पंकज पारखे आदींनी ही कारवाई केली आहे. Rajsatta news bureau, Junnar. तुझ्यासाठी सर्व काही घेऊन आलोय, डिझायनर व फॅन्सी साड्या, त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊज आणि ज्वेलरी अगदी रास्त दरात. त्यामुळं त्वरा करा, आजच भेट द्या अनुश्री ब्युटिक. संपर्क करा आणि घरपोच मिळवा. संपर्क 9921129251. तर त्वरा करा.